नमस्कार. दोन हजार पंचवीस उजाडलंय आणि आपलं आयुष्य किती डिजिटल झालंय, नाही का? म्हणजे बघा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण सतत ऑनलाईन असतो. पण एक विचार केलाय का की आपण आपल्या या ऑनलाईन जगाला सुरक्षित ठेवण्यासाठी नेमकं काय करतो? आज आपण ह्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सायबर इन्शुरन्स, म्हणजेच आपल्या डिजिटल आयुष्यासाठी एक सेफ्टी नेट. आता खरंच एक क्षण थांबा आणि विचार करा, आपलं ऑनलाईन जग खरंच किती सुरक्षित आहे? आपण एका क्लिकवर पैसे पाठवतो, आपली सगळी वैयक्तिक माहिती वेगवेगळ्या ॲप्सना देतो, पण या सगळ्याच्या सुरक्षितेबद्दल आपण किती गांभीर्याने विचार करतो? हाच प्रश्न आपल्या डिजिटल सुरक्षितेच्या मूळ मुद्द्याकडे लक्ष वेधतो. विचार करा ना, बँकिंग, शॉपिंग, सोशल मीडिया, अगदी ऑफिसचं काम, आपलं जवळजवळ सगळं आयुष्यच आता ऑनलाईन झाले आहे. याचा अर्थ आपला डिजिटल ठसा, आपलं डिजिटल अस्तित्व हे खूप ठिकाणी विखुरलेलं आहे आणि यामुळेच धोकेही तितकेच वाढतात. हे अगदी तसंच आहे जसं आपण आपल्या गाडीचा किंवा घराचा विमा काढतो. मग ज्या जगात आपला बहुतेक वेळ आणि पैसा गुंतलेला असतो, त्या डिजिटल आयुष्याचा विमा का नको? हा विचारच या संपूर्ण विश्लेषणाचा मूळ आधार आहे. तर मग आपलं डिजिटल आयुष्य इतकं महत्वाचं आहे, तर त्यातले धोके कोणते आहेत हे समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे, नाही का? चला पाहूया हे धोके नेमके कोणते आहेत आणि ते किती गंभीर असू शकतात. आणि हे धोके काही काल्पनिक नाहीत नाही, हे आपल्या रोजच्या आयुष्यातलं वास्तव आहे. फिशिंग ईमेल्स, बनावट वेबसाईट्स, कोणा दुसऱ्याने आपली ओळख वापरून कर्ज काढणं किंवा ऑनलाईन छळवणूक, यापैकी काहीही आपल्यासोबत घडू शकतं, ज्यामुळे मोठं आर्थिक आणि मानसिक नुकसान होऊ शकतं. मग आता प्रश्न येतो की या धोक्यांपासून वाचायचं कसं? उपाय काय? तर इथेच आपली मदत करतो सायबर इन्शुरन्स, जो एका डिजिटल सेफ्टी नेटप्रमाणे काम करतो. सोप्या भाषेत सांगायचं तर सायबर इन्शुरन्स ही एक अशी पॉलिसी आहे जी ऑनलाईन फसवणुकीमुळे होणारं आर्थिक नुकसान भरून काढायला मदत करते. म्हणजे समजा बँक खात्यातून पैसे चोरीला गेले किंवा आपली ओळख कोणी चोरली, तर ही पॉलिसी आपल्याला एक महत्त्वाचा आर्थिक आधार देते. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सायबर इन्शुरन्स फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नाहीये, तो व्यक्ती आणि व्यवसाय या दोघांसाठीही महत्त्वाचा आहे. या विश्लेषणात आपण व्यक्तींसाठीच्या पॉलिसीवर लक्ष केंद्रित करत असलो तरी व्यवसायांसाठी तर हे एक अत्यंत आवश्यक साधन आहे हे नक्की. बरं, सायबर इन्शुरन्स महत्वाचा आहे हे तर आपल्याला कळलं, पण मग ह्यात नेमकं मिळतं तरी काय? कोणत्या नुकसानीची भरपाई आपल्याला मिळू शकते? चला बघूया. ह्याचं संरक्षण खूप व्यापक असू शकतं. म्हणजे विचार करा, आपल्या बँक खात्यातून पैसे गेले, कोणी आपली ओळख चोरून गैरवापर केला, ऑनलाईन शॉपिंगमध्ये फसवणूक झाली किंवा आपल्या डिव्हाइसवर सायबर हल्ला झाला. अशा अनेक घटनांमध्ये ही पॉलिसी एक मोठा आर्थिक आधार देते आणि कायदेशीर खर्चासाठीही मदत करते. आता बाजारात बघायला गेलं तर अनेक प्लॅन्स उपलब्ध आहेत. मग आपल्या गरजेनुसार योग्य प्लॅन निवडायचा कसा? चला तेच पाहूया.
आता बघा, प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या असतात, बरोबर? समजा कोणाला फक्त ऑनलाईन शॉपिंगच्या फसवणुकीपासून संरक्षण हवंय किंवा फक्त सोशल मीडियाच्या धोक्यांपासून, तर असा प्लॅन निवडता येतो का जो आपल्या गरजेनुसार असेल? तर हो, आणि त्यासाठीच एक खास पर्याय आहे. याच लवचिकतेसाठी ओळखला जातो एच डी एफ सी एर्गोचा सायबर सॅशे प्लॅन. इथे आपल्याला हवे ते कव्हर निवडून स्वतःचा प्लॅन बनवता येतो. यात स्मार्ट होमसारखे अनोखे कव्हर्सही आहेत. म्हणजे आपल्या स्मार्ट टीव्ही किंवा फ्रीजसारख्या उपकरणांना हॅक केल्यास संरक्षण मिळतं. आणि सोशल मीडिया लायबिलिटी कव्हर, हे तर आजच्या काळात खूपच महत्वाचं आहे. बरं, आता असं बघूया की जर फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी संरक्षण हवं असेल तर काय? त्यासाठी आहे एस बी आय जनरलचा सायबर वॉल्टेज प्लॅन, जो खास कुटुंबांसाठी डिझाईन केला आहे. यात पती, पत्नी आणि दोन मुलांपर्यंत सर्वांना एकाच पॉलिसीमध्ये संरक्षण मिळतं. आणि विशेष म्हणजे मुलांच्या ऑनलाईन ॲक्टिव्हिटीमुळे काही नुकसान झालं तर तेही यात कव्हर होतं. पालकांसाठी हा खरंच खूप मोठा दिलासा आहे, नाही का? आजच्या जगात आपली ऑनलाईन प्रतिष्ठा म्हणजे आपली ऑनलाईन इमेज किती महत्वाची आहे हे वेगळं सांगायला नको. एक चुकीची पोस्ट किंवा बनावट प्रोफाईल आपल्या प्रतिमेला मोठा धक्का पोचवू शकते. जर याची जास्त काळजी वाटत असेल तर त्यासाठी एक खास प्लॅन आहे. I C I C I लोम्बार्डची policy याच ऑनलाईन प्रतिष्ठेच्या व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे समजा सायबर हल्ल्यामुळे आपल्या प्रतिष्ठेला धक्का लागला तर आपली ऑनलाईन इमेज सुधारण्यासाठी जे काही तज्ज्ञ लागतील त्यांचा खर्च ही पॉलिसी उचलते. इतकंच नाही तर आपल्या सोशल मीडिया पोस्टमुळे कोणी मानहानीचा दावा केल्यास कायदेशीर खर्चासाठीही मदत मिळते.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक प्लॅनची एक स्वतःची खासियत आहे. एच डी एफ सी कस्टमायझेशनसाठी, एस बी आय कुटुंबासाठी आणि I C I C I प्रतिष्ठेच्या संरक्षणासाठी सर्वोत्तम आहे. आपल्या गरजेनुसार योग्य प्लॅन निवडता येतो.
चला, प्लॅन तर निवडला, पण पॉलिसी घेताना आणि दुर्दैवाने क्लेम करायची वेळ आलीच तर कोणते नियम आणि प्रक्रिया पाळाव्या लागतात हे जाणून घेणंही तितकंच महत्वाचं आहे.
आणि हो, हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की प्रत्येक पॉलिसीमध्ये काही गोष्टी कव्हर होत नाहीत, जसं की विमाधारकाने स्वतःच केलेली फसवणूक, क्रिप्टोकरन्सीमधील नुकसान किंवा हार्डवेअरचं भौतिक नुकसान. त्यामुळे पॉलिसी घेण्यापूर्वी हे अपवाद काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे.
जर दुर्दैवाने क्लेम करायची वेळ आलीच तर प्रक्रिया तशी सोपी आहे. सर्वात आधी आपली खाती ब्लॉक करा, पोलिसांत एफ आय आर नोंदवा आणि लगेच विमा कंपनीला कळवा. त्यानंतर आवश्यक कागदपत्र जमा करा. ही प्रक्रिया जेवढी जलद कराल तेवढं क्लेम मिळायला सोपं जातं. आणि हा मुद्दा कदाचित सगळ्यात महत्त्वाचा आहे. या पॉलिसीचा प्रीमियम अनेकदा खूप कमी असतो, पण त्यातून मिळणारी मनशांती आणि आर्थिक सुरक्षा खरंच खूप मोठी आणि अनमोल आहे. तर मग आजच्या या माहितीनंतर स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा.
दोन हजार पंचवीसमध्ये जिथे आपलं सर्व आयुष्य डिजिटल आहे, तिथे आपला डिजिटल ठसा खरंच सुरक्षित आहे का? यावर विचार करण्याची आणि योग्य पाऊल उचलण्याची हीच ती वेळ आहे.